ज्या काळी स्त्रियांना कुठल्याही अधिकाराचं स्वातंत्र्य नव्हतं, त्या काळात देशात स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली ती क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि त्यांच्या सहचारिणी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी. याच सावित्रीबाईंच्या नावानं उदयास आलेलं पुणे विद्यापीठ, कित्येकांचं भविष्य घडवणारं हे विद्यापीठ अगदी खेडेगावापासून ते शहरापर्यंत नेहमीच चर्चेचा विषय राहिलं. पुणे विद्यापीठात शिक्षण घेणं हे Maharashtra तील लाखो तरुणांचं स्वप्न असतं. शैक्षणिक क्षेत्रात या विद्यापीठाचा कायमच दबदबा राहिलाय. मात्र गेल्या काही वर्षांपासून पुण्यातील वाढती गुन्हेगारीचा परिणाम म्हणून या विद्यापीठातील गैरप्रकाराचे प्रमाणही वाढले. पुण्यातून गुन्हेगारीच्या बातम्या सातत्याने पुढे येत आहेत. मध्यंतरी या सावित्रीबाई फुले विद्यापीठाच्या मुलांच्या वसतिगृहात गांजाची पाकिटं सापडली होती. आता पुन्हा एकदा एका प्रकरणामुळे या विद्यापीठातील धक्कादायक वास्तव समोर आलंय. विद्यापीठामधील मुलींच्या वसतिगृहात चक्क दारूच्या बाटल्यांचा खच आणि सिगारेटची पाकिटं सापडली आहेत. या संदर्भात दारूच्या बाटल्यांचे व सिगारेटच्या पाकिटांचे फोटो आणि व्हिडिओही समोर आले. हे सगळं पाहिल्यावर हे विद्यापीठ आहे की दारूचा अड्डा असा प्रश्न पडतो. पुणे विद्यापीठात नेमकं चाललंय तरी काय? नेमकं काय आहे हे प्रकरण? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत रिद्धेश कदम. पुण्यातील सावित्रीबाई फुले विद्यापीठ एकेकाळी Maharashtra ची शैक्षणिक पंढरी अशी ओळख असणारं पुणे विद्यापीठ हे गेल्या वर्षभरापासून वेगवेगळ्या प्रकारांमुळे चर्चेत आहे. मुलांच्या वसतिगृहात गांजा सापडणं, विद्यापीठ परिसरात अवैधरित्या तंबाखू विक्री होणं यांसारख्या अनेक घटना सातत्याने घडतात. आता पुन्हा एकदा या विद्यापीठातून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. मुलींच्या वसतिगृहात दारूच्या बाटल्या व सिगारेटची पाकिटं आढळल्याचं समोर आलंय. याबाबत पुणे विद्यापीठात MA अँथ्रोपॉलॉजीच्या पहिल्या वर्षात शिकणाऱ्या एका विद्यार्थिनीनं हा प्रकार उघडकीस आणलाय. तिनं याबाबतचे काही फोटो आणि व्हिडिओ काढून या सर्व प्रकाराची माहिती वसतिगृह महिला अधिकारी यांच्याकडे दिली होती, परंतु या अधिकाऱ्यांनी कोणतीही कारवाई केली नाही. त्यानंतर दुसरा कुठलाच पर्याय न उरल्यानं तिनं विद्यापीठाचे कुलगुरू सुरेश गोसावी आणि प्रभारी कुलसचिव डॉक्टर ज्योती भाकरे यांना लेखी अर्जाद्वारे या प्रकाराची माहिती कळवली होती. या अर्जामध्ये तिने म्हटल्याप्रमाणे विद्यापीठाच्या वेगवेगळ्या विभागात शिकणाऱ्या मुली जून जुलै महिन्यांपासून दारू व सिगारेटचे सेवन करतायत. यातून खोलीत होणाऱ्या सिगारेटच्या धुरामुळे तिला मायग्रेनचा त्रास सुरू झाला. यामुळे विद्यापीठाच्या आरोग्य केंद्रामध्ये ती उपचार घेत आहे. संबंधित विद्यार्थिनींना हे सगळं थांबवण्यास सांगितल्यावर त्यांनी तिला शिवीगाळ केली व एक दिवस तिच्या हातात दारूचा ग्लास देऊन तिचा व्हिडिओ बनवून तिला धमकावण्यास सुरुवात केली.
तिने त्यांची तक्रार केल्यास तिचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करण्यात येईल आणि तीही दारू पिते असं सगळ्यांना सांगण्यात येईल अशी धमकी दिली. या संदर्भात त्या मुलीनं विद्यापीठाच्या वसतिगृह प्रशासनाकडे या गैरप्रकाराबाबत मागील काही महिन्यांपासून वारंवार तक्रार करूनही कोणतीही ठोस कारवाई करण्यात आली नसल्याचं तिने म्हटलंय. संबंधित विद्यार्थिनींचे केवळ शेवटचे 2 महिने बाकी आहेत असं सांगून त्यांच्या विरुद्ध कारवाई करण्याचे टाळल्याचं तिने तक्रार अर्जात म्हटलंय. तसेच तिच्या रंगावरून तिला हिणवल्याचंही तिने या तक्रार अर्जात म्हटलंय. तसेच या प्रकारची चौकशी करण्यासाठी घेण्यात आलेल्या बैठकांमध्ये या प्रकरणी काही कारवाई झाली नसल्याचं समोर आलंय. तसेच वसतिगृह प्रशासनाला या सगळ्याबद्दल कल्पना असूनही कारवाई का करण्यात आली नाही असा सवाल उपस्थित केला जातोय. संबंधित विद्यार्थिनींकडूनही तुला कुणाकडे तक्रार करायची आहे ते कर, आमचं कुणीही काहीही करू शकणार नसल्याचं त्यांनी म्हटलं होतं. एका विद्यापीठातील काही विद्यार्थिनी गेल्या 7-8 महिन्यापासून वसतिगृहात दारू सिगारेट सारख्या अंमली पदार्थांचं सेवन करतायत. तर डिसेंबर महिन्यापासून एक विद्यार्थिनी हा प्रकार वसतिगृहाच्या प्रशासनाकडे तक्रार करते. याआधीही विद्यापीठात अंमली पदार्थ सापडलेले असतानाही विद्यापीठ प्रशासनाकडून या प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली जात नाही. संबंधित विद्यार्थिनी विरुद्ध कोणतीही ठोस कारवाई केली जात नाही. अशा वेळी मुख्य वसतिगृह प्रमुख, प्रभारी कुलसचिव, कुलगुरू या सगळ्या प्रकाराची दखल घेतायत का असा प्रश्न उपस्थित करण्यात येतोय. विद्यापीठातील अशा गैरप्रकारांना आळा घालण्यात वसतिगृह प्रशासन पूर्णपणे अपयशी ठरल्याचं बोललं जातंय. या सगळ्यावर अनेक विद्यार्थी संघटनांनी संताप व्यक्त केल्याचं पाहायला मिळालंय. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने आता या प्रकरणाची दखल घेतली आहे. दोषींवर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी त्यांच्याकडून करण्यात आली आहे. वसतिगृहाच्या गेटवर बायोमेट्रिक असूनही नशेच्या वस्तू आत कशा पोहोचतात, कर्मचारीच या गोष्टी पुरवतात का, याची सखोल चौकशी होणं आवश्यक असल्याचं अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीनं म्हटलं गेलंय. पीडित विद्यार्थिनीच्या तक्रारीची दखल न घेता तिच्यावरच तक्रार मागे घेण्यासंदर्भात उलट दबाव आणला गेला. या प्रकरणाची चौकशी व्हायलाच हवी. तसेच विद्यार्थिनीवर दबाव आणणाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात यावी अशी मागणी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने केली आहे. तसेच एक पुरुष प्राध्यापक मुलींच्या वसतिगृहात विनापरवानगी गेल्याचं देखील उघडकीस आलंय. त्याचीही चौकशी व्हावी अशी मागणी या परिषदेकडून करण्यात आली आहे. विद्यापीठ हे दिवसेंदिवस अंमली पदार्थांचे केंद्र बनत चाललंय. अंमली पदार्थांना आळा घालण्यात वसतिगृह प्रशासन पूर्णपणे अपयशी ठरलंय. मुख्य वसतिगृह प्रमुख, प्रभारी कुलसचिव, कुलगुरू यांना लेखी पत्रव्यवहार करून सुद्धा या विषयाची दखल कोणीच घेतलेली नाही. नशामुक्त कॅम्पस होण्यासाठी विद्यापीठ प्रशासनानं उपाययोजना कराव्यात, अन्यथा अखिल भारतीय विद्यार्थी परिषद तीव्र स्वरूपाचे आंदोलन करेल असा थेट इशारा अखिल भारतीय परिषदेकडून देण्यात आलाय. तर याविषयी मला कोणतीही कल्पना नव्हती, असा प्रकार घडला असेल तर तो योग्य नाही. या प्रकरणी माहिती घेऊन संबंधित विभागाला पुढील कारवाई करण्यासंदर्भात सूचना दिल्या जातील अशी प्रतिक्रिया कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी यांनी दिली आहे.
गेल्याच महिन्यात 13 फेब्रुवारी रोजी संपन्न झालेल्या Maharashtra एज्युकेशन सोसायटी आयोजित एका कार्यक्रमात बोलताना JNUच्या कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर शांतिश्री पंडित यांनी JNU पेक्षा पुणे विद्यापीठ अधिक डाव्या विचारांचे आहे. मी या विद्यापीठात काम केलंय, इथे शिकल्यावर कुठेही राजकारण करता येईल, त्या जोरावरच मी JNU मध्ये चांगलं काम करू शकले असं म्हणत पुणे विद्यापीठाला आरसा दाखवला होता. खरं तर या गैरप्रकारांची पाळंमुळं ही डाव्या मानसिकतेतूनच रुजलेली आहेत. याची प्रचिती देणाऱ्या काही घटना या विद्यापीठाच्या परिसरात वारंवार घडताना दिसून येत आहेत. मागील वर्षी पुणे विद्यापीठाच्या ललित कला केंद्रातील ओपन थिएटर येथे झालेल्या एका नाटकाच्या प्रयोगातून असाच एक गैरप्रकार उघडकीस आला. रामायणावर आधारित या नाटकात प्रभू श्री राम व सीता मातेच्या तोंडी शिव्या आणि आक्षेपार्ह संवाद नाटकाच्या लेखकानं लिहिला होता. यानंतर अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांनी ते नाटक लगेचच बंद पाडलं होतं. 2 वर्षांपूर्वी 2023 ला विद्यापीठाच्या मुख्य इमारतीत ज्या ठिकाणी विद्यापीठाची अधिसभा भरते तिथे अश्लील भाषेत रॅप सॉंगचे शूटिंग करण्यात आलं होतं. ज्या खुर्चीवर कुलगुरू बसतात त्या खुर्चीवर बसून समोर टेबलवर दारूची बॉटल ठेवून एका रॅपरनं रॅप सॉन्ग म्हटलं होतं. तेव्हाही या प्रकारामुळे विद्यापीठ वादाच्या भोवऱ्यात अडकलं होतं. अशा प्रकारांना विद्यापीठ प्रशासनाकडून परवानगी मिळतेच कशी असा संतप्त सवाल त्यावेळी करण्यात आला होता. हे आणि असे कदाचित आणखी गैरप्रकार विद्यापीठाच्या परिसरात घडले असतील जे कदाचित आजवर समोरही आले नसतील. मात्र आता या मुलीच्या वसतिगृहांच्या प्रकरणानंतर तरी पुणे विद्यापीठ प्रशासनाला जाग येईल का? या प्रकारांना आळा घालण्यासाठी विद्यापीठ प्रशासन कठोर पावलं उचलणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्या प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.